हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. टिफिनसाठी किंवा तोंडी लावण्यासाठी बनवूया वाल पापडीची भाजी. गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण टाकून घेऊया 1 चमचा तेल, थोडेसे जिरे, लसूण पाकळ्या, अख्ख्याच टाकायच्या आहे लसूण पाकळ्या, हिंग, बारीक चिरलेला एक कांदा. आज आपण हा वालपापडीचा शेंगांची भाजी बनवतोय. अशा प्रकारची ही वालपापडी असते आणि त्याचे पुढच्या आणि मागचं टोक व्यवस्थित असं काढून घ्यायचं, म्हणजेच त्याच्या शिरा व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने त्याच्या ह्या शिरा निघतात. त्यानंतर त्याचे दोन भाग करायचे आणि त्यामधलं बी आधी चेक करून घ्यायचं. कधी कधी त्यामध्ये आळी पण असण्याची शक्यता असते. अशा प्रकारे त्याचे बारीक असे पीसेस करायचे. अशा पद्धतीने या अशा शेंगांच्या शिरा छान अशा काढून घ्यायच्या, म्हणजे दाताखाली पण लागत नाही. हे बघा, अशा पद्धतीने हे बी चेक करून घ्यायचं व्यवस्थित. शेंगा निवडून झाल्या तर आता त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. अशा पद्धतीने कांदा गुलाबी रंगावर छान परतला गेलाय तर त्यामध्ये टाकून घेत आहे एक टोमॅटो. एकदम साधी आणि मस्त अशी भाजी तयार होते. कमी मसाल्यांमध्ये चवदार अशी ही भाजी तयार होते. गॅस आता जोरात करून घ्यायचा आणि छान कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो परततोय तर त्यामध्ये टाकून घेऊया मीठ चवीनुसार, साधारण 1 चमचा. अशा प्रकारे कांदा आणि टोमॅटो छान परतले गेले, मस्तपैकी तेल पण सुटले बघा. त्यामध्ये टाकून घेऊया एकदम कमी मसाल्यांमध्ये आणि चविष्ट अशी भाजी तयार होते. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, थोडंसं चवीनुसार मसाला थोडा अर्धा चमचा.
निवडून झाल्यानंतर ह्या वालपापडीच्या शेंगा 200 ग्रॅम वालपापडीच्या शेंगा आहे, तर त्या स्वच्छ धुवून आणि त्या टाकून घेऊया. एकदम वाफेवर मस्तपैकी अशी ही भाजी तयार होते. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेऊया. यामध्ये पाण्याचा वापर न करता आपण ही भाजी बनवणार आहोत. तर आता आपण त्यावर झाकण ठेवूया आणि 2 मिनिटं छान अशी शिजू देऊया. त्यावेळेस आपण अशा सुक्या भाज्या बनवतो ना, त्यावेळेस असं ताटावर थोडंसं पाणी टाकायचं, त्यामुळे छान अशी भाजीला वाफ येते आणि मस्त भाजी झक्कास अशी तयार होते. ही भाजी शिजली की नाही ते आता आपण बघूया. मधून मधून अशा पद्धतीने थोडी हलवून देत जायला अशी. वाव, मस्त आहे ना. आणि हे ताटावरचं पाणी सुद्धा कमी होऊन जातं एकदम. ही वालपापडीची भाजी डायरेक्ट शिजवल्यानंतर खूपच छान लागते. कोणी कोणी ही भाजी थोडी वाफवून घेतात, पण वाफवण्यापेक्षा अशी डायरेक्ट शिजवलेली भाजी खूप छान लागते. आता आपण टाकून घेऊया त्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट. ही एक पौष्टिक भाजी आहे वालपापडीची. त्यामध्ये फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारची ही भाजी आपण भाकरी पोळी सोबत तोंडी लावण्यासाठी, टिफिनसाठी वापरू शकतो. अशा प्रकारे ही भाजी खाण्यासाठी तयार. गॅस बंद करूया. टिफिनसाठी, तोंडी लावण्यासाठी बनवा अशा प्रकारची वालपापडीची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.